नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस. बाजार समिती लातूर मुरड या ठिकाणी आवक वीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण चार हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक पाच हजार आठशे पंच्याहत्तर क्विंटल, जात आहे पिवळा कमीत कमी चार हजार एकशे सत्तेचाळीस, सर्वसाधारण चार हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, त्याचे लातूर जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.